माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
संपूर्ण चालतो. त्या मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानामध्ये असे राजरोसपणे हे मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी म्हणून ते त्या ठिकाणी होते. इतक्याच नव्हे तर आठ महिन्यात त्याने अनेक अधिकाऱ्यांच्या त्यात होते या नाही बदल्यासुद्धा केल्या अध्यक्षमध्ये, आणि बदल्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या फायलीचा स्वतः फाईल घेऊन तो एस डी जायचा डुप्लिकेट हा मुख्यमंत्र्यांच्या पुढे आणि सही करून यायचं. ते मुख्यमंत्र्यांना माहीत पण नाही हा ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे. आता एक असे करा, मुख्यमंत्री डुप्लिकेट आणा, उपमुख्यमंत्री डुप्लिकेट आणा, म्हणजे हे ही जर एखाद्या ओ एस डी इतक्या जबाबदार बेजबाबदारपणे हे सगळं कार्यालय चालत असेल तर महाराष्ट्राच्या धिंडवडेच काढण्याचा हा सगळा प्रकार आहे. म्हणून ही जी कालची जी घटना आहे ना अध्यक्षमध्ये अत्यंत गंभीर आहे. या संदर्भात मुख्यमंत्री कार्यालयाने सुद्धा एखादा मला कळत नाही की इतका देवाखाली अंधार कसा असू शकतो, अंधार असतो पण इतक्या, आणि या संदर्भात आपण मला आपण निर्देश द्यावेत की याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
कुणी राज्याचा मुख्यमंत्री असलं तरी त्याची ताबडतोब नोंद सरकारने घेतली, त्याच्यावर हे एफ I R दा दर्ज केलेली आहे, त्याची सगळी चौकशी करून कोण ह्याचा मास्टर माइंड आहे, का ह्यांनी असं केलं, ते सगळं पूर्णपणे चित्र पुढं येईल आणि ते चित्र पुढं आल्यानंतर आम्ही सभागृहाला पण माहिती देऊ की ह्याच्यामध्ये असं असं झालं. कुणालाही याच्यामध्ये पाठीशी घालण्याचा अजिबात सरकारचा विचार नाही. ही बाब गंभीरच आहे आणि तेवढ्याच गंभीरतेने सरकारने ती घेतलेली आहे आणि त्याबद्दलची पुढची कारवाई सरकारने चालू केलेली आहे.